मंदिरातले गुरुजी सांगत होते की हुबळीतल्या लोकांना सुद्धा हे मंदिर माहीत नाही जास्त. भगवान नारायणांच्या दशावतारांनी अलंकृत श्रीमन नारायण यांची एक देखणी मूर्ती येथील गर्भगृहात स्थित आहे. सुप्रभात मंडळी. काल आमचा स्टे होता हुबळीला आणि सकाळी सकाळी मस्त भरपेट नाश्ता करून आम्ही निघालो आहे आणि आता आलो आहे भवानी शंकर मंदिरात. हे हुबळी शहरातील सर्वात जुनं मंदिर आहे. मंदिरातील एका शिलालेखानुसार या मंदिराची स्थापना 11व्या शतकात झाली होती. हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. हुबळी शहरातील हे एकमेव त्रिकुटाचल मंदिर आहे आणि Dharwad जिल्ह्यातील सर्वात चांगली जतन केलेली प्राचीन वास्तू आहे. प्रवेशद्वारच किती सुंदर आहे. हे मंदिर त्रिकूट आहे, म्हणजे ते तीन कुटं असतात, एक, दोन आणि ह्या बाजूला तिसरा. मुख्य गर्भगृह भवानीशंकर देवाला समर्पित आहे. Chalukya काळातील राजा सोमेश्वर द्वितीय यांनी सन 1068 ते 1076च्या सुमारास हे मंदिर बांधले असा अंदाज आहे. भवानीशंकर मंदिर ही एक उत्कृष्ट कलाकृती आहे. मंदिराच्या भिंती आणि छतावरील गुंतागुंतीची वास्तुकला अद्वितीय आहे. Chalukya शासक आणि राजवंशाच्या हस्तकलेचे प्रदर्शन हे मंदिर करते. उत्तराभिमुख गर्भगृह श्रीमन नारायण तर दक्षिणाभिमुख गर्भगृह गणेशाला समर्पित आहे. भगवान नारायणांच्या दशावतारांनी अलंकृत श्रीमन नारायण यांची एक देखणी मूर्ती येथील गर्भगृहात स्थित आहे. ही मूर्ती होयसळ काळातील दिसते. चार भुजांच्या या मूर्तीमध्ये शंख, चक्र, गदा आणि पद्म आहेत आणि मूर्तीच्या शिखरावर कीर्तिमुख आहे. कीर्तिमुख, त्याच्या खाली नारायणाची मूर्ती, त्यांच्या हातामध्ये सगळे आयुध आहेत. आजूबाजूला व्याल दिसत आहेत कदाचित किंवा सिंह आहेत. इकडे गरुड बसलाय पायाशी. वा, अप्रतिम. आणि या तिसऱ्या गर्भगृहात श्री गणेश विराजमान आहेत.
मंदिरातील मुख्य गुरुजींनी आम्हाला विस्तृत माहिती दिली. अच्छा, आदि शंकराचार्य और सूर्यनारायण.
ते छोटे का?
आदि शंकराचार्य. या आहेत पार्वती माता.
चामुंडी, माहेश्वरी, वैष्णवी, इंद्राणी. इंद्राणी, वैष्णवी.
गणपती, ब्राह्मणी, कौमारी, वराही, चामुंडी, माहेश्वरी, वैष्णवी, इंद्राणी और वीरभद्र.
हां, कौमारी, वराही, चामुंडी, महेश्वरी, वैष्णवी, इंद्राणी. हां.
गुरुजींनी आम्हाला सप्तमातृकांची अगदी नावानिशी ओळख करून दिली. पायथ्याशी त्यांची वाहने देखील आहेत. या आहेत दत्तपादुका. डिझाईन ती बारीक आणि एकदम सूक्ष्म कोरीव काम आहे. हा खांब किती सुंदर बनवला आहे आणि असं वाटतच नाही की काही हातांनी बनवला आहे, असं वाटतं मशीनवर बनला आहे. हे मंदिर भारतीय पुरातत्व खात्याने संरक्षित आहे. मंदिरातले गुरुजी सांगत होते की हुबळीतल्या लोकांना सुद्धा हे मंदिर माहीत नाही जास्त. लोक नवीन मंदिरात जातात, पण पुरातन अशा शेकडो पिढ्या पाहिलेल्या मंदिरात जात नाहीत. ते विचित्रपण आहे. आणि सोबतीला अतिक्रमण करणारे तर असतातच. या मंदिरासमोरची तिथपर्यंत पूर्ण जागा आहे आणि तिथे आधी एक पुष्करणी होती, ज्यामध्ये स्नान करून लोक मग मंदिरात दर्शनाला येत असत. पण मग अतिक्रमण झालं, तोडफोड झाली आणि ती पुष्करणी दाबून टाकण्यात आली. आणि आता हा परिसर कसा दिसतो बघा. मंदिरातल्या गुरुजींनी सांगितलं इथे जवळच एक ग्रामदेवतेचं मंदिर आहे, तिथे जाऊन येऊया.
इथे दत्तात्रयांच्या पादुका आहेत आतमध्ये. त्यानंतर गणपतीची मूर्ती आहे, फारच सुंदर. आणि श्री आदिशंकराचार्यांची सुद्धा मूर्ती आहे. इथे नवग्रहांच्या देखील मूर्ती आहेत. Suryadev आचे 7 घोडे किती सुंदर दाखवलेत बघा. हे आहे कृष्णेंद्र गुरूंची गुढी म्हणजे देऊळ.
नागदेवता कसं काढलंय.
हे काय आहे माहितीये का? तुळशी वृंदावन. वाह, याच्या पाठीमागे नागदेवता पण आहेत. आणि इकडच्या बाजूने जय बजरंगबली.